बातमी आहे तुम्हा मला सावधान करणारी, कारण तुमचं डेबिट आणि क्रेडिट कार्ड वापरताना थोडं सजग राहणं गरजेचं आहे. या कार्डांची प्रतिकृती म्हणजेच क्लोनिंग तयार करून लोकांना लुटणारी टोळी राज्यात सक्रिय झाली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी ऑगबेहस फॉर्च्यून आणि बसर उस्मान या 2 नायजेरियन तरुणांना अटक केली आहे. गेले काही दिवस पुण्यातील अनेकांच्या बँक खात्यातले पैसे परस्पर गायब होत होते, मात्र त्यांचं डेबिट कार्ड त्यांच्या जवळच होतं. शिवाय त्याचा पासवर्डही त्यांनी कोणाशी शेअर केला नव्हता. कुणीतरी परस्पर ATM मधनं पैसे काढत होतं. अशा प्रकारच्या तक्रारी वाढल्यावर सायबर पोलिसांनी तपास सुरू करत दोघांना अटक केली.
ATM मशीनची रचना साधारण आपल्याला माहिती असते, त्याच्यात अनैसर्गिक दुसरं काही दिसतंय का, म्हणजे त्यांचा स्वतःचा कॅमेरा सोडून दुसरं काही दिसतंय का कॅमेरा, तो एक आपण खात्री करायची. किंवा आपण ज्या स्लॉटमध्ये कार्ड टाकतो त्याच्यासारखंच दुसरा कुठला स्लॉट तिथं टाकलेला आहे का, हे पण आपण बघायचं आहे. कदाचित तो बँकेच्या स्लॉटमध्ये न जाता दुसऱ्या स्लॉटमध्ये आपलं कार्ड जाऊन आपली माहिती रीड होऊ शकते. कुठल्याही परिस्थितीत आपण कार्ड दुसऱ्याच्या हातात द्यायचं नाही, कार्डचे क्रेडेन्शियल कोणाशी शेअर करायचे नाही. बरेचदा फोनवर आपल्याला माहिती येते की तुमचं कार्ड ब्लॉक झालंय, तुमच्या फॅसिलिटीज बंद करण्यात आलेल्या आहेत, तर तुमचा कार्ड नंबर द्या, मागचा CVV number द्या, तुमची बर्थ डेट द्या किंवा तुमचा पासवर्ड द्या. कोणत्याही परिस्थितीत कोणतीही बँक, कोणतीही एजन्सी तुमच्याकडून तुमच्या कार्डचा पासवर्ड आणि क्रेडेन्शियल CVV number मागणार नाही. आपण तो कुठल्याही परिस्थितीत तो द्यायचा नाही.